नमस्कार मी ॲडव्होकेट शीतल शामराव चव्हाण खरंतर मी कुठल्याही राजकीय पक्षाचा साधा सदस्य सुद्धा नाही परंतु आज रोजी देशामध्ये मोदी शाह भाजप यांनी जो हैदोस घातला आणि महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती विकृत करण्याचा जो काही प्रयत्न केला आणि जे काही राजकारण स्थानिक भागामध्ये सुद्धा उमरगा लोहारा मतदारसंघामध्ये सुद्धा जे काही राजकारण चालू आहे ते सगळं बघून यावेळी मी महाविकास आघाडीचं समर्थन करत आहे त्याचे अनेक कारण आहेत था स्थानिक भाग भागात जर का बोलायचं झालं स्थानिक भागाच्या बाबतीत तर हे विकास केला विकास केला असं सांगतायत एवढा निधी आणला एवढा निधी आणला असं सांगतायत पण किती हणला हे मात्र सांगत नाहीत विकासाची कुदळ मारायची विकास कामांची कुदळ मारायची आणि फावड्यानं टक्केवारीचा पैसा उकळायचा अशा प्रकारचं राजकारण या भागामध्ये झाल्यामुळं अत्यंत निकृष्ट दर्जाची कामं या ठिकाणी झालेले आहेत छत्रपती शिवरायांचा पुतळा महाराष्ट्रामध्ये यांच्या सत्तेत कोसळला त्याचं सुद्धा कारण निकृष्ट दर्जा होत हेच होतं यांचा डीएनएच महायुतीचा खराब असल्यामुळं उमरग्यामध्ये सुद्धा रस्ते जे केले ते तीन महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये भुसकट फुकुटा उमरग्या नदीच्या सुशोभीकरणाचं काम काढलं पहिलाच पूर्व पाऊस पडला त्या ठिकाणचे पेवर ब्लॉक फुगून वर हो आले असे सगळे कामं केले तर आता गावोगावच्या काही गावातून प्रश्न येतात आमच्या गावात स्मशानभूमी दिली असं त्या कार्य अहवालामध्ये लिहिलंय आता आमच्या गावामध्ये स्मशानभूमी चोरीला गेल्या उडकून द्या म्हणा आमदार साहेबांना असे काही गावागाव मधून आम्हाला मेसेज येत आहेत तर असं सगळं निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे दुसरं म्हणजे उमरगा लोहारा भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अवैधंदे बोकाळलेले आहेत आणि हे अवैध धंदे कुणाच्या असताना कुणाच्या आशीर्वादानं आणि कुणाला हप्ते देऊन चालवले गेले याचं सुद्धा उत्तर स्वतःला विकासरत्न मनवणाऱ्या आमदारांनी दिलं पाहिजे या ठिकाणी मोठमोठे डान्स बार या ठिकाणी मोठमोठे पत्त्यांचे क्लब अक्षरशः पन्नास शंभर गाड्या बाहेर थांबतील एवढे मोठे क्लब प्रत्येक टेबलला पोत्यांना पैसे भरले जातील एवढे मोठे पत्त्यांचे क्लब गुडगुडी नावाचा एक प्रकार म्हणजे पूर्वी मटका खेळला जायचा त्याचा रिझल्ट द्यायला वेळ लागायचा गुडगुडीचा रिझल्ट जागेवर लागतो त्याच्यामुळे ते गुडगुडी खेळणारे लोक जुगार खेळणारे लोक बकाबका पैसे घालतात आणि असं करून वीस वीस तीस तीस लाख रुपये एकेका कुटुंबाचे गेले कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त झाले हे उद्ध्वस्त झालेले कर्ज बाजार झालेले तरुण या ठिकाणचं शिक्षण सोडून त्यांना नोकरी करता पुण्या मुंबईला जावं लागलं ला। हे गुडगुडीचे धंदे आम्ही अनेक वेळा आमच्या फाउंडेशनच्या वतीनं निवेदन दिली तरी बंद पडले नाहीत या ठिकाणी मटक्याचे अड्डे या ठिकाणी गांजा मागे एक छोटा हत्ती स्पीड ब्रेकर होऊन कोसळला आणि शेकडो किलोचा गांजा त्याच्यामधून बाहेर पडला आता काही आठ पंधरा दिवसापूर्वी उमरग्यातून कर्नाटकाकडे कर जाणाऱ्या बसमध्ये तीस किलो गांजा सापडला म्हणजे एकरानं गांज्याची शेती या ठिकाणी पिकवली गेली भेसळ दारू कर्नाटकामध्ये भेसळ असलेले दारू महाराष्ट्रामध्ये आणून विकायचे या ठिकाणी उमरगा लोहारा तालुक्यामध्ये अनेक अड्डे बेसळ दारूचे या ठिकाणचे बाहेर बेसळ दारू बाहेर सप्लाय व्हायला लागली भेसळ दारू पोहून चाळीस वर्षातले अनेक तरुण चाळीस वर्षाच्या आतले अनेक तरुण मेले अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले हप्तेखोरी करण्यासाठी टक्केवारीतला पैसा पुरला नाही पन्नास खोके पक्षाशी गद्दारी करून मिळवले ते पण पुरलं नाही मग हप्तेखोरी आणि अवैध धंदे बोकाळून चालू केली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उमरग्यामध्ये गुंडगिरी वाढली मी काही दिवसांपूर्वी लिहिलं उमरगा बिहार होण्याच्या मार्गावरती चालू आहे दिवसाढोळ्यात मर्डर्स होत आहेत खून होत आहेत हंटर गँग तयार झाले आहेत कोयता गँग तयार झालेले था। आहेत आणि याच्यावरती काहीतरी करा एखादी शांतता समिती स्थापन करा सगळ्या पक्षातल्या लोकांना त्याच्यामध्ये सामावून घ्या सगळ्या क्षेत्रातल्या सुज्ञ माणसांना त्याच्यामध्ये सामावून घ्या आणि तरुणांच्या डोक्यामध्ये गुंडगिरीबद्दल जे ग्लॅमर निर्माण झाले त्याच्याबद्दल काहीतरी करा तरुणांचं प्रबोधन करा ज्या ज्या कारणांमुळे गुंडगिरी तयार होती ती त्या त्या कारणांवरती काम करा अशी विनंती अनेक वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून केली परंतु शांतता समिती स्थापन केल्यावर त्याच्यातून यांना काय मिळत नाही त्याच्यातून काही टक्केवारी मिळत नाही म्हणून यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही हे गुंडगिरी सुद्धा आवरू शकले नाहीत आणि म्हणून ज्या तथाकथित विकासाच्या गप्पा आहेत त्यांनी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला दिली पाहिजेत आता राज्यामध्ये गुजरात्यांचं राजकीय आर्थिक सामाजिक सांस्कृतिक सर्व प्रकारचं अतिक्रमण महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्रातल्या तरुणांच्या हाताला रोजगार देणारे अनेक उद्योग यांनी गुजरातला पळवले दिल्लीचेही तक्त राखतो महाराष्ट्र माझा असा स्वाभिमान स्वाभिमानीबान महाराष्ट्राचा असताना यांनी दिल्लीत बसलेल्या गुजरातांच्या मर्जीवरती त्यांच्या हातातला रिमोट होऊन या राज्याचा कारभार चालवला जातोय झेडपी पंचायत समिती नगर परिषद महानगरपालिका या ठिकाणच्या निवडणुका आज ता काय झाल्या नाहीत या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रशासनाच्या ताब्यामध्ये ठेवायचं आणि प्रशासन आपल्या मुठीत ठेवायचं अशा प्रकारचा हुकुमशाही कारभार यांचा चालू आहे उमरगा नगर परिषदेला आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये काय अर्ज दिले काही माहिती मागवली उमरगा नगर परिषदेनं ती माहिती दिली नाही आमचा अर्ज गेला की त्या ठिकाणचे कर्मचारी त्यांच्या मालकांना शासकीय अधिकाऱ्यांना नाही पाकिटं देणाऱ्या मालकांना विचारतात ते शीतल चव्हाण अर्ज पाठवले कसं करावं माहिती द्यावं का नाही अशा प्रकारचा सगळा भोंगळ कारभार प्रशासनाला स्वतःच्या मोतीमध्ये थोड हुकुमशाही राबवण्याचा कारभार यांचा चालू आहे आणि म्हणून या संस्कृतीला महाराष्ट्राची राजकीय संस्कृती विक्रत करणाऱ्या लोकांना सत्तेबाहेर घालण्यासाठी आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आज मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि आम्ही भाषणांमध्ये सगळीकडे सांगतोय की ज्यांनी या उमरगा लोहारा भागामध्ये दोन नंबरचे सगळी कामं चालवलेले आहेत त्यांना काटांनाच काटा काढण्यासाठी दोन नंबरवाल्यांना संपवण्यासाठी दोन नंबरचं मशाल हे चिन्ह दाबून या ठिकाणी प्रवीण स्वामी सारख्या गुरुजींना ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये फार मोठं काम केलेलं आहे त्यांना निवडून देण्याची आम्ही विनंती करत आहोत आता प्रवीण स्वामींबद्दल अनेक आरोप केले जात आहेत म्हणतायत की प्रवीण स्वामीला अनुभव नाही मला सांगा पोरगी बघायला गेलो लग्नाला पोरगा बघायला गेलो पोरीसाठी त्याला आपण विचारतो का तुझा अनुभव काय म्हणून अनुभव माणसाला येत राहतो दोन हजार नऊ साली विद्यमान जे आमदार आहेत त्यांना सुद्धा कसलाही अनुभव नव्हता त्यांना कोणी या दोन्ही तालुक्यामध्ये ओळखत नव्हतं तरी सुद्धा त्या ठिकाणी बसून जे काही करायचं चांगलं वाईट करायचं त्यांनी काम केलं आणि आता त्यांना चोऱ्या करण्याचा गद्दारी करण्याचा खोके खाण्याचा अनुभव आलेला आहे आणि एकीकडे सत्तावीस वर्ष ज्ञानदानाचा अनुभव असलेला उमेदवार आपल्या बाजूने आहे त्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं दलितांना सुद्धा उचकावण्याचं चा काम चालू आहे दलितांना बौद्ध वस्त्यांमध्ये जाऊनही विचारतायत बघा तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही जेव्हा दोन हजार नऊ साली बौद्ध समाजातल्या व्यक्तीला उमेदवारी दिली गेली तेव्हा यांनी जयबीम पाहिजे का रामराम पाहिजे गुलाल पाहिजे का नीळ पाहिजे उदबत्ती पाहिजे का मेनबत्ती पाहिजे अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करून या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये जातीवाद पेरला म्हणजे बौद्ध समाजातल्या व्यक्तीला उमेदवारी मिळाली त्याचाही फायदा तुम्हीच घेतला जातीवाद पसरून पसरवून आणि आता त्या समाजातल्या व्यक्तीला उमेदवारी मिळाली नाही तर त्यांना जाऊन उचकवायचं त्यांना जाऊन डुटवायचं हे काम आहेत म्हणून माझे दलित बांधवांना कळकळीची विनंती आहे की संविधान आणि लोकशाही बुडवायला निघालेल्या शक्तींच्या सोबत आपल्याला जायचं नाहीये आणि आपण अपन, आपली अपन, जी नाराजी आहे ती येऊ घातलेल्या स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये इतर ठिकाणी ती नाराजी भरून काढली जाईल पण काहीही करून संविधान बुडवायला निघालेल्या शक्ती बळकट होण्यासाठी आपला हातभार प्रत्यक्ष प्रत्यक्ष तर लागू नये अशी विनंती सुद्धा या ठिकाणी दलित बांधवांना करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की उमरग्यातल्या दोन नंबर वाल्यांना गाडण्यासाठी दोन नंबरचं मशाल या तिन्नाचं बटन दाबून येत्या तेवीस तारखेला प्रवीण स्वामी यांचा गुलाल आपण सगळ्यांनी मिळून उदले उदूया असं या ठिकाणी आवाहन करतो थांबतो जय बसवांना जय शिवराय जय भीम लाल सलाम